तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पुणे कधी काळी थंड हवेचं हिल स्टेशन म्हणून ओळखलं जायचं. निसर्गरम्य आणि हिरव्यागार टेकड्यांचं शहर अशी पुणे शहराची ओळख होती. मात्र या शहराची अनियोजित वाढ होत गेल्यानं या शहरातील झाडांची वाटेल तशी कत्तल करून इथे सिमेंटच्या भल्या मोठ्या बिल्डिंगा उभ्या केल्या. त्यामुळे एकेकाळी पुणे शहराचं जे तापमान पस्तीस अंश सेल्सिअसच्या पुढे जात नव्हतं ते आज तब्बल चौवेचाळीस अंशांवर पोहोचलंय. विकास आणि निसर्ग ह्यातला समतोल आधीच इथल्या धंदेवाल्या राजकारण्यांमुळे डळमळीत झाला असताना पुण्याचा श्वास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वेताळ टेकडीवर आता या धंदेवाल्या राजकारण्यांची नजर पडली आहे. सर्वे नंबर चौवेचाळीसच्या पंधराशे कोटींच्या भूखंडाला फोडण्याचा व तेथून रस्ता काढण्याचा घाट घातला जातोय. तो कशासाठी? शहराचे तत्कालीन महापौर आणि त्यांच्या पक्षानं कोणत्या बिल्डरला फायदा करून देण्यासाठी हे नियोजन केलंय असा प्रश्न पुणेकर आता विचारत आहेत. पण त्याआधी तुम्ही क्रोनॉलॉजी समजून घ्या. आधी वेताळ टेकडीची जागा आरक्षित असतानाही अण्णासाहेबांच्या कार्यकाळात ते आरक्षण रद्द केलं गेलं. मग लगेच कोणालाही न जुमानता तेथूनच रस्ता तयार करण्याचा घाट घातला गेला. त्यावेळी असे दावे केले गेलेत की बालभारती ते पौडफाटा ह्या मार्गावर प्रचंड ट्रॅफिक जाम होतोय आणि तिथल्या नागरिकांना त्याचा भरपूर त्रास होतोय, म्हणून वेताळ टेकडी फोडून तिथूनच रस्ता ते तयार करतायत. आता पहा आपल्या अण्णासाहेबांचा मनमानी कारभार. बालभारती ते पौडफाटा रस्त्याबाबत पुणे महानगरपालिकेकडून नागरिकांना विश्वासात घेण्यासाठी एकही चर्चासत्र घेतलं गेलेलं नाही. त्यांना माहीत होतं की जर चर्चासत्र घेतलं तर नागरिकांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागेल. पर्यावरणप्रेमी नागरिकांनी टेकडीवरच्या रस्त्यावर अनेक आक्षेप आणि हरकती घेतल्यात, परंतु त्यांच्या हरकतीवर साधी सुनावणी देखील अण्णासाहेब आणि महानगरपालिकेने घेतली नाही. ह्यात कशी कमालीची गुप्तता पाळली आहे ते बघा. अण्णासाहेब आणि त्यांच्या जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षानं या भूखंडातून होऊ शकणाऱ्या फायद्याबद्दल आणि या प्रकल्पाच्या गरजेबाबत प्रचंड गुप्तता ठेवली आहे. कोणताही प्रकल्प करण्यापूर्वी एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट म्हणजेच पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांविषयी एक अहवाल आपल्याला प्रसिद्ध करावा लागतो. परंतु अण्णासाहेब महापौर असताना पुणे महानगरपालिकेनं असा कोणताही रिपोर्ट सार्वजनिकरित्या किंवा संकेतस्थळावर प्रसिद्ध केला नाहीये. अनेक पर्यावरण कार्यकर्त्यांनी माहितीच्या आधाराखाली हा अहवाल मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनाही हा रिपोर्ट मिळाला नाही. त्याचबरोबर ट्रॅफिक ऑडिट सुद्धा गुप्त ठेवण्यात आलं. हा अहवाल सुद्धा कुठेही उपलब्ध नाही. जर हा रस्ता नागरिकांच्या तथाकथित फायद्यासाठी होता तर हे सर्व अहवाल अण्णांनी का लपवून ठेवलेत? अण्णासाहेबांच्या हट्टापायी हजारो लोक बेघर होणार. वेताळ टेकडीवरील रस्ता हा पौड रोडला जोडत असताना मध्ये अनेक वस्त्या आहेत. या वस्तीमधील शेकडो गरिबांची घरे तोडली जाणार आहेत. त्यांच्यामुळे या वस्त्यांमध्ये कबाड कष्ट करून राहणारे शेकडो लोक बेघर होणार आहेत, यात काही शंका नाही. मग विचार करा, फक्त एका बिल्डरचा फायदा करून देण्यासाठी अनेकांची घरं उद्ध्वस्त होत आहेत. हा डाव लोकांनी आखला आहे असं का नाही म्हणायचं?
बरं, इतकं सगळं करून नागरिकांना ह्या तथाकथित विकासाचा फायदा होणार असता तर समजू शकलो असतो, पण हा फायदा किती होणार हे माहिती आहे? अंतर फक्त चारशे मीटरनं आणि वेळ फक्त दहा मिनिटांनी कमी होणार आहे असं काही विश्लेषणातून समोर आलंय. आणि यासाठी खर्च तब्बल दोनशे दहा कोटी रुपये. पुण्याचे पालक कुठे? एकीकडे पुण्याचे तत्कालीन पालकमंत्री कोथरूड विधानसभा मतदारसंघात ट्री अँब्युलन्स सारख्या घोषणा करतात, कोट्यवधी रुपये खर्च करून ट्री अँब्युलन्स सारखी वरवरची मलमपट्टी करणारी योजना राबवण्याची आणि त्याच कोथरूडमध्ये हजारो झाडांची कत्तल करण्याची अशी दुटप्पी भूमिका हे का घेत आहेत? आता हे सगळं ऐकून पुणेकरांनीच ठरवायचंय तुम्हाला तुमच्या शहरात काय हवंय, सुनियोजित पर्यावरण केंद्री विकास की बिल्डरच्या फायद्यासाठी झाडांची कत्तल आणि टेकड्या भकास.